सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक प्रक्रियेतील प्रारूप मतदार यादी तयार करण्याचे काम सुरू असून सहकारी संस्था निवडणुकीचा आलेल्या आदेशाशी कोणताही संबंध नाही. बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरूच राहणार अशी माहिती जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी दिली. राज्यात झालेला पाऊस, त्यामुळे सुरू झालेल्या पेरण्या आणि पुढील काळात दाखवण्यात आलेला पाऊस यामुळे राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका या 30 सप्टेंबर 2024 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्याचा सहकार विभागाचा आदेश निघाला होता. या आदेशाचा आणि बाजार समितीच्या निवडणुकीशी कोणताही संबंध नसल्याचे स्पष्टीकरण गायकवाड यांनी दिले. बाजार समितीची निवडणूक ही पणन विभागाशी संबंधित आहे असेही त्यांनी सांगितले. येत्या जुलै महिन्यात बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत संपते, त्यामुळे 20 जून ते 24 जुलै 2024 दरम्यान प्रारूप आणि अंतिम मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.